ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांच्या पुढाकाराने टँकरद्वारे पाणीपुरवठा. ग्रामस्थांचा दिलासा. कोगनोळी येथे गेल्या 6 दिवसांपासून गावातील पाणीपुरवठा पूर्णपणे खंडित झाल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी होती. मुसळधार पावसामुळे आलेल्या पुरामुळे ग्रामपंचायतच्या विहिरी व नदीवरील विद्युत मोटारींना पुरवठा खंडित झाला. त्यामुळे गावात नळयोजनेचा पाणीपुरवठा ठप्प झाला. या परिस्थितीत ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांच्या पुढाकाराने तातडीने टँकरद्वारे पाणीपुरवठ्याची सोय करण्यात आली. यावेळी बोलताना शकील नाईकवाडे म्हणाले, गावातील नागरिकांना पाण्यासाठी त्रास सहन करावा लागू नये यासाठी आम्ही पंचायत सदस्यांच्या मदतीने तातडीचे पाऊल उचलले आहे. पुरामुळे मोटारींचा पुरवठा खंडित झाला असला तरी ग्रामस्थांना पाणी मिळावे म्हणून टँकरद्वारे पुरवठा सुरू ठेवण्यात येईल. तसेच नळयोजना लवकरात लवकर पूर्ववत करण्यासाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा करत आहोत. यावेळी सुनील माने, शकील नाईकवाडे, हसन नाईकवाडे, बाळू नाईकवाडे, चंदाबी मुल्ला, सुगंधा नाईक, सायरा गडवाले आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थांनी यावेळी तातडीच्या उपाययोजनेसाठी पंचायत सदस्य सुनील माने यांचे आभार मानले.